आज आपण इथे मेथी मटर पनीर मलाई पाहणार आहोत. एकदम क्रीमी डिलिशियस रेसिपी आहे. बनवायला जेवढी सोपी ना तेवढी खायलासुद्धा एकदम डिलिशियस अशी आहे. खूप सुंदर लागते, खूप चविष्ट लागते, बनवायला सोपी आहे आणि तुम्ही त्याचे टेक्स्चर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेच आहे की किती छान बनवून तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून नक्की पहा. चला रेसिपीला सुरू करूया. 2 वाट्या एवढी मेथी स्वच्छ साफ करून धुवून घ्यायची, पाणी निथळल्यानंतर चॉपरवरती घ्यायची आणि छान मोठ्या आकारामध्ये कट करायची. आता मी चॉपरमध्ये छान याला बारीक चॉप करणार आहे, त्यामुळे ती मोठी कट केली आहे. चॉपर नसेल तर तुम्ही हाताने चाकूने छान चॉप केली तरी चालेल, नाहीतर मिक्सरला एकदा दोनदा बंद चालू करून फिरवली तरी देखील चालेल. मी इथं चॉपर असल्यामुळे चॉपरमध्ये इथे सगळी मेथी घातलेली आहे. 2-4 वेळा चॉपर मारला ना छान ही चॉप होऊन बारीक होते, अगदी आपल्याला जशी पाहिजे तसे. कारण आपण इथं क्रीमी रेसिपी बनवत आहोत तर मेथी मोठी नको आपल्याला, एकदम बारीक चॉप हवी आहे. अगदी मी तुम्हाला इथे दाखवते तशी. आता साईडला ठेवून देऊया. पुढची प्रोसेस म्हणजे काय, इथे 2 कांदे घ्यायचे आहेत. कांदे दोन्ही साईडनी कट करून त्याची साल काढून आपल्याला छान असं कट करून घ्यायचे आहेत. कारण आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. मसाला पटकन होण्यासाठी कांद्याचे स्लाईड एकदम पातळ कट करायचे, म्हणजे रेसिपी किंवा मसाला बनवताना झटपट पटकन बनला जातो. अगदी मी तुम्हाला इथे दाखवते, अशी पातळ त्याचे स्लाईड कट करून घ्या. आता पॅन गरम करायला ठेवू. गरम झाल्यानंतर त्यात 2 चमचे बडीशेप घालायची, 4 लवंगा, 4 मिरे घालायचे आणि ते दालचिनीचे 2-3 छोटे तुकडे घेतलेले आहेत. छान हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित त्याचा खमंग असा सुगंधी वास सुटला की त्यामध्ये 1 चमचा बटर घालणार आहोत. बटर घातले की बटर करपण्या अगोदर त्याच्यामध्ये लगेच काजू घालून घ्या. साधारण अर्धी वाटी काजू घातले आहेत आणि स्लाईटमध्ये कट केलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित याला हलवून घ्यायचे आहे. आता इथे काजू बटर वापरलेला आहे, त्यामुळे आपली जी इथे पेस्ट बनणार आहे किंवा ग्रेव्ही बनवणार आहोत ना ती एकदम डिलिशियस आणि एकदम टेस्टी बनणार आहे. त्यामुळे आपली रेसिपी एकदम परफेक्ट आणि क्रीमी स्टाईलमध्ये बनवून तयार होणार आहे. खायला तर खूप सुंदर लागणार आहे आणि बटरमुळे ना फ्लेवर खूप छान येतो. आता इथं कांदा पण छान असा परतून झालेला आहे आणि काजूचा देखील कलर इथे चेंज झालेला आहे, म्हणजे आपला मसाला बऱ्यापैकी इथे छान असा परतून झाला आहे. गॅस बंद करायचा आणि मसाला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण पनीर कट करायचे. आता इथे आपण मेथी मटर मलाई पनीर बनवत आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे त्रिकोणी आकारामध्ये पनीर कट करायचे आहे. तर त्रिकोण आकारामध्ये कसे पनीर कट करायचे मी तुम्हाला इथे दाखवते. अगदी असेच तुम्ही इथे त्रिकोणी आकारामध्ये छान असे कट करून घ्या. यामुळे दिसायला पण सुंदर दिसते आणि आपल्याला खाताना पण छान वाटते. त्यामुळे तुम्ही या आकारात छान असं पनीर कट करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे. आता याच्यातले काही पनीरचे क्यूब आपण ना जेव्हा ग्रेव्ही बनवणार आहोत ना त्यामध्ये याचा यूज करणार आहोत, त्यामुळे साईडला ठेवून देऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मिक्सर जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला सगळा काढून घ्यायचा आहे. मसाला काढून घेतल्यानंतर ना आपण काय करणार आहोत तर याच्यामध्ये पनीरचे 2-3 क्यूब जे होते ना ते याच्यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे ना ह्याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं.
शिवाय दिसायला किंवा टेस्टलासुद्धा छान लागतं. थोडं पाणी घालून छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतली, साईडला ठेवून देऊया. इथे पॅन गरम करायचा. पॅन छान व्यवस्थित गरम झाला की त्याच्यावरती अगदी थोडंसं तेल टाकायचं, एखादा चमचाभर. आता याच्यामध्ये आपल्याला जे पनीरचे क्यूब बनवून ठेवले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत. छान असं परतायचे आहेत. बरेच जणांची अशी तक्रार असते की पनीर छान असं परतलं ना ते वातड होतं, लबरासारखं होतं. पण आता टेन्शन घ्यायची गरज नाही. मी तुम्हाला अशी काही ट्रिक्स देणार आहे ज्यामुळे तुमचे पनीर वातड लबरासारखे होणार नाही. दोन्ही साईडनी हलके ब्राऊन होईपर्यंत छान असा कलर आलेला आहे पनीरला. आता इथे बऱ्यापैकी आपले पनीर परतून झालेलं आहे. तर पुढे काय करणार, जर तुमची वातड आणि लबरासारखे पनीर होत असेल ना तर तुम्ही ही प्रोसेस करा. आता पनीर काढण्यासाठी आपण पाणी घेणार आहोत. तर पाणी घेतले ते एकदम गरम पाणी आहे, म्हणजे कोमट पाणी आहे, त्यामध्ये आपण हे पनीर घालणार आहोत. पनीर घातल्यानंतर लगेच आपण एक चमचा याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मिठामुळं आणि कोमट पाण्यामुळं आपलं पनीर एकदम सॉफ्ट राहतं, जसं की मी तुम्हाला पुढे दाखवेल. आता इथे कढई गरम करायला ठेवायची. कढई छान गरम झाली की 2 चमचे मोठे तेल घालायचे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान तडतडले की ते साधारण 1 चमचा एवढं बारीक चॉप केलेलं अद्रक आणि 2 चमचे एवढे बारीक चॉप केलेलं लसूण म्हणजे 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घालून छान अशा परतायच्या. हलका कलर बदलला की याच्यामध्ये चॉप केलेली मेथी घालायची. आता मेथी आपल्याला तोपर्यंत परतायची आहे जोपर्यंत याचं पाणी जे आहे ना ती पूर्ण अब्झॉर्ब होत नाही, कोरडी होत नाही तोपर्यंत. पण थोडी परतली की आपण याच्यामध्ये ना अर्धी वाटी मटर घालणार आहोत. मटरसुद्धा आता याच्याबरोबर आपले जे पाणी आहेत ना ते बाहेर पाणी सोडेल आणि त्यामुळे मेथी आणि मटरचे पाणी अब्झॉर्ब होईपर्यंत, कोरडे होईपर्यंत आपण थांबूया. कोरडे हलकेसे झाले की याच्यामध्ये चवीपुरते मीठ, 2 चमचे इथे कोरिएंडर म्हणजे धनिया पावडर, 1 चमचा जिरे पावडर घालायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे बऱ्यापैकी आपली मेथी आणि मटर ना छान असं कोरडे झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण आपली ग्रेव्ही घालून घेऊया. लक्षात राहू द्या, पाणी असेल मेथीमध्ये तेव्हा तुम्ही ही ग्रेव्ही घालू नका, नाहीतर पूर्ण त्याची टेस्ट बिघडेल. त्यामुळे पूर्ण मेथी कोरडी होईपर्यंत वेट करा. आता त्याच मिक्सर जारमध्ये थोडे पाणी घातले आणि ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केले. आता झाकण ठेवून 5 मिनटं आपण असं शिजू देणार आहे. अधूनमधून एकदा दोनदा चिटकू नये म्हणून चेक करू शकता. 5 मिनिटानंतर ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी डिलिशियस ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. आणि मी तुम्हाला इथे दाखवते की आपण आता इथे पनीर छान असं पाण्यातलं काढून पिळून घालणार आहोत. त्यातला मी एक क्यूबसुद्धा तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट एकदम परफेक्ट झालेला आहे. नाही लबरासारखा ना वातड असं काहीही झालेलं नाही. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. मीठ आणि कोमट पाण्यामुळे कधीही पनीर सॉफ्ट राहतं. आता इथे ना फ्रेश क्रीम दुधाची साई मिक्सरला फिरवून अगदी 2 चमचे घाला, 1 चमचा गरम मसाला घाला, छान व्यवस्थित मिक्स करा आणि एखादी उकळी येईपर्यंत थांबा. उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आणि त्याचा तडका वरून लावायचा. कलरसुद्धा छान आलेला आहे, एकदम डिलिशियस अशी मेथी मटर पनीर मलाई बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.